वीण दोघातली तुटेना पाच डिसेंबर भागामध्ये समर स्वानंदीला वॉर्निंग तर देतो की यापुढे माझ्या घरच्यांवर आरोप नाही करायचा. तो तर निघून जातो, पण स्वानंदी विचारात पडते. पण स्वानंदी विचारात पडते कारण तिला खात्री असते की जे काही केलं ते अंशुमनने, पण ह्यामध्ये मलिकाने जे अंशुमनला साथ दिलेली असते त्यामुळे आता स्वानंदीच्या नजरेत मलिका येते. इन्स्पेक्टर सगळ्याच गुंडांना पकडतात आणि मारमार मारतात. तेवढ्यात हवालदार एका गुंडाला घेऊन येतो आणि म्हणतो, साहेब, सरपोतदारांवर जिथं हल्ला झाला ना तिथेच हा गुंड सापडला. इन्स्पेक्टर म्हणतात, खरं काय ते सांगायचा, आणि हवालदारला म्हणतात, सरपोतदारांना बोलून घ्या म्हणजे यांची ओळख पटेल. हवालदार म्हणतात, हो सर. आता स्वानंदीच्या बाबांना फोन येतो आणि हवालदार म्हणतात, तुम्हाला साहेबांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं आहे. स्वानंदीचे बाबा म्हणतात, का? ते म्हणतात, तुमच्यावर जो हल्ला झाला होता त्या गुंडांना पकडलं आणि त्यांची ओळख पटण्यासाठी तुम्हाला साहेबांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं आहे. बाबा म्हणतात, हो हो येतो आ. ते आता स्वानंदीला फोन करतात. स्वानंदी म्हणते, हा बाबा. ते म्हणतात, हा नंदू, आता वांद्रे पोलीस स्टेशनमधून फोन आला होता, त्यांनी एका गुंडाला पकडलं म्हणे आणि त्याच गुंडाने मला मारलं का हे ओळखण्यासाठी साहेबांनी बोलवलं आहे, तुला यायला जमेल का? स्वानंदी म्हणते, हो बाबा, मी लगेच पोहोचते. आता स्वानंदी आणि बाबा पोलीस स्टेशनला पोहोचतात. इन्स्पेक्टर म्हणतात, या स्वानंदी मॅडम, आणि हवालदारला सांगतात त्या माणसाला घेऊन या आणि म्हणतात, हे बघा सरपोतदार, अजिबात घाबरायचं नाही. तेवढे त्या गुंडांना आणतात आणि खरंच बाबा घाबरतात आणि म्हणतात, हो हो साहेब, हाच तो हाच तो गुंड आहे ज्यांनी माझ्या हातातून माझे एफ डीचे पैसे हिसकावून नेले. आता बाबा हायपर व्हायला लागतात. स्वानंदी म्हणते, बाबा तुम्ही शांत व्हा. इन्स्पेक्टर विचारतात, कुठे आहेत ते पैसे, देऊन टाक. तो म्हणतो, साहेब माझ्याकडं नाही आहे. ते म्हणतात, माझ्याकडं नाही म्हणजे कुठे गेले? तो आता सांगतो, मला सुपारी दिली. स्वानंदीने बाबा जाम हादरतात आणि म्हणतात, सुपारी? बाबा म्हणतात, पण असं कोण का करेल? इन्स्पेक्टर म्हणतात, आता खरं खरं सांगा, कोणी तुला सुपारी दिली? इकडे मात्र अंशुमन चांगलाच मजेत असतो, कारण त्याने आणि मलिकाने समर चांगलाच उल्लू बनवला असतो. पण तेवढ्यात समरचा मॅनेजर शेळकेंचा फोन येतो. अंशुमन म्हणतो, हा शेळके बोल. शेळके म्हणतो, ज्या गुंडांनी पैसे चोरले होते ना त्यातल्या एका गुंडाला पोलिसांनी उचललं सर. आता मात्र अंशुमनच्या पायाखालची जमीनच सरकते. तो मोठ्याने ओरडतो, वॉट? आणि म्हणतो, अरे असा कसा सापडला? तो म्हणतो, माहीत नाही सर, पण आता तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि तिथे स्वानंदी मॅडम आणि त्यांचे बाबा पण आलेत. आता मात्र अंशुमनला चांगलाच घाम फुटतो आणि तो मलिकाकडे धाव घेतो. स्वानंदीला सगळा प्रकार कळल्यानंतर ती समरला फोन करते. समर म्हणतो, हां बोला, आता काय? स्वानंदी म्हणते, चोर सापडलाय. समर म्हणतो, सापडला ना बरं झालं, नाहीतर तुम्ही माझ्या भावाला चोर ठरून मोकळे झालात. हे बघा, मला असं वाटतं तुम्ही अंशुमनची माफी मागायला हवी. आता स्वानंदीला काय बोलावं तेच कळत नाही. तेवढ्याच समोर फोन ठेवतो. स्वानंदी म्हणते, हॅलो मी हॅलो. समोर फोन तर ठेवतो पण विचारात पडतो. स्वानंदी म्हणते, मिस्टर राजवाडे यांना जरा पण धीर नाही. माझं काही नाही ऐकून घेता लगेच फोन ठेवला. काहीतरी म्हणे अंशुमनची माफी माग. मी काय म्हणते, मला काय बोलायचं यांना ऐकूनच घ्यायचं नसतं. मी फोन केला आणि यांची बडबड सुरू झाली. आता यांना कसं सांगू की अंशुमनच. आता बघूया स्वानंदी समरला कशी पटवून देते. धन्यवाद.